शिक्षण उपसंचालक कार्यालयात शिक्षकांची अडवणूक, शिक्षक भारतीचा आंदोलनाचा इशारा, त्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. कारण येथील काही अधिकारी कर्मचारी भ्रष्ट आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा शिक्षक भारती संघटना आंदोलन छेडेल, असा इशारा संघटनेचे सरचिटणीस श्री महेश पाडेकर यांनी दिलाय. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे शालार्थ I D, वैयक्तिक अर्धवेळ मान्यता, सी एच बी मान्यता, संच मान्यता करताना प्राचार्य कर्मचाऱ्यांना वेठीस धरणे, वेतन निश्चिती, मेडिकल व थकीत देयके, घड्याळी तत्वावरील काम करणाऱ्या शिक्षकांचे मानधन तीन वर्षांपासून अदा न करणे, राष्ट्रीय सेवा योजनेचा निधी न देणे, शालाबाह्य कामे देणे, N P S D C P S पेन्शनचा हिशोब पावत्या न देणे, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रस्ताव मंजूर न करणे, एकस्तर वेतन श्रेणीसाठी कर्मचाऱ्यांना वेठीस धरणे असे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. त्यासाठी शिक्षक भारतीच्या पदाधिकाऱ्यांनी पुणे येथे प्रभारी शिक्षण उपसंचालक हरुण अत्तार यांच्याशी चर्चा केली आहे. शिक्षण भारतीच्या पदाधिकाऱ्यांनी पुणे येथे प्रभारी शिक्षण उपसंचालक हरुण अत्तार यांच्याशी चर्चा केली. पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात वर्षानुवर्षे दबा धरून बसलेले भ्रष्ट अधिकारी, लिपिक यांची तात्काळ बदली करावी, कारण त्यांच्यामुळे प्रलंबित प्रश्न मार्गी लागत नाहीत. शासनमान्य संघटनेच्या निवेदनांना व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखवली जाते. त्यामुळे त्यांच्यावर दप्तर दिरंगाई अंतर्गत कारवाई करून त्यांची बदली करावी, अन्यथा शिक्षक भारती संघटना शिक्षण आयुक्त कार्यालयात आंदोलन छेडेल, असे निवेदनात म्हटले आहे. येथे मोठ्या प्रमाणात एजंटांचा वावर असतो. संघटनेने याआधी दोन वेळा निवेदन देऊनही दखल घेतली गेलेली नाही. त्यामुळे आता संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन केले जाईल, असा इशारा महेश पाडेकर यांच्यासह राज्य सचिव सुनील गाडगे, जिल्हाध्यक्ष रामराव काळे, सरचिटणीस महेश पाडेकर, महिला जिल्हाध्यक्ष रुपाली कुरुमकर, जिल्हा उपाध्यक्ष सचिन जासूद, दादासाहेब कदम, कोषाध्यक्ष गोपाळ दराडे, प्रसिद्धी प्रमुख अमोल चंदन शिवे, तालुकाध्यक्ष संजय शिंदे, नरेंद्र लहिरे, संजय भालेराव, नानासाहेब खराडे, रुपाली बोरुडे, माफीज इनामदार, कल्पना चौधरी, अकिल फकीर आदींनी दिला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महेश पाडेकर, जिल्हा सरचिटणीस शिक्षक भारती संघटना अहिल्यानगर. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून अनेक निवेदनं देऊनही कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कर्मचारी घेत नाही. त्या अनुषंगाने शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी, शिक्षकांच्या सन्मानासाठी, शिक्षकांच्या शिक्षणाच्या सन्मानासाठी, शिक्षकांच्या हक्कासाठी सदैव लढणारी संघटना म्हणजे शिक्षक भारती संघटना. शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या दालनासमोर या ठिकाणी असंतोष आंदोलन या ठिकाणी पुकारत आहे. येत्या बावीस जानेवारीला या ठिकाणी या आंदोलनासाठी सर्व ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असतील त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे. तसेच मागील दोन वर्षापासून थकीत वेतन देयके असतील, मेडिकल बिलं असतील, त्याचबरोबर इतर अर्धवेळ शिक्षकांच्या मान्यता असतील, सी एच बी घड्याळी तत्वावर काम करणारे शिक्षकांच्या मान्य मान्यता असतील तर त्या न दिल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना बिनपगारी काम करावं लागते. त्याचबरोबर मान्यता मिळूनही तीन वर्ष चार वर्ष होऊ नये त्या शिक्षकांना शालार्थ I D नसल्यामुळे त्यांना पगार बंद असल्याने त्यांचं दैनंदिन जीवन जगणं जिकरीचं झालेलं आहे. तर त्यामुळे या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी एवढंच आवाहन करतो की ज्या ज्या शिक्षकांच्या समस्या आहेत तर त्या सर्व शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी पुढे यावं व येत्या बावीस जानेवारी या पुणे या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालय यांच्या दालनासमोर मोठ्या संख्येने असंतोष आंदोलन या ठिकाणी शिक्षक भारती संघटना करणार आहे. त्यानिमित्ताने सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, शिक्षक भारती पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक भारती.
मी शिक्षक भारती संघटना अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष रामराव काळे. माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे माननीय शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे आम्ही दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करत असून त्यामध्ये अहिल्यानगर, सोलापूर आणि पुणे येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.